नमस्कार मंडळी, मराठी news kattaमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, झी मराठी वाहिनीवरील Lakhat Ek Amcha Dada या मालिकेतील तुळजा म्हणजेच दिशा परदेशी हिने मालिका सोडली आहे. दिशाने तिच्या प्रकृतीच्या कारणांसाठी ही मालिका सोडली आहे. दिशाने आरोग्याच्या काही कारणांसाठी ही मालिका सोडली आहे. तर आपल्याला तुळजाच्या भूमिकेत एक नवी अभिनेत्री मृण्मयी गोंधळेकर ही दिसणार आहे. मात्र असे असताना दिशा परदेशी हिने आपल्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये तिचे चाहते सुद्धा तिची काळजी करताना दिसत आहे. दिशाने मालिका सोडली कारण तिची प्रकृती बिघडल्यामुळे डॉक्टरांनी तिला आराम करण्याचा सल्ला दिला आहे. त्यामुळे माझ्यासाठी प्रार्थना करा असं तिने पोस्टमध्ये म्हटलं आहे. दिशा म्हणाली, मायबाप रसिक हो, खूप प्रेम दिलं तुम्ही मला. माझ्यासाठी ही फक्त मालिका नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात हसत खेळत बागडण्याची संधीच होती जणू ती. कायम स्वागत केलं तुम्ही माझं, स्वतःच्या मुलीसारखं प्रेम केलं, सुनेसारखे लाड केलेत. प्रकृतीच्या काही कारणांमुळे मी ही मालिका सोडली आहे. तरीही मी नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येईलच अशी मला खात्री आहे. माझ्यासाठी नक्की प्रार्थना करा. त्यामुळे दिशाला नेमका कुठला आजार झालाय किंवा प्रकृतीची कुठली समस्या उद्भवली आहे याची उघडपणे माहिती तिने दिलेली नाहीये. तर चाहते तुला नेमकं कुठला आजार झालाय याची विचारणा करताना दिसत आहेत. दरम्यानच ईशा ही लवकरच बरी व्हावी अशीच सर्वजण प्रार्थना करताना दिसत आहेत. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.